हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे आषाढ अमावस्या, त्याचबरोबर दिप अमावास्या, म्हणजेच आपण आज करणार आहोत दीपपूजन. तर रोजची पूजा असू द्यात किंवा मग वर्षभरामध्ये जे काही आपण सणवार साजरे करतो त्या प्रत्येक सणांमध्ये प्रत्येक जी काही पूजा आपण करत असतो तर ती अग्नीच्या साक्षीनेच आपण करत असतो, म्हणजेच दीप प्रज्वलन करूनच त्या कार्याला आपण सुरुवात करत असतो. तर असं हे आज आजच्या दिवशी जे दिव्याला महत्त्व आहे, तर म्हणून आज दीपपूजन असं करायचं आहे. म्हणजे दिव्यांप्रती आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्याचा आजचा दिवस असतो. म्हणून आपल्या घरामध्ये जितके काही दिवे असतात जे आपण नेहमी पूजे वगैरे मध्ये ठेवत असतो त्यांना छान स्वच्छ वगैरे करून त्यांची पूजा केली जाते. तर तेच मी आता करणार आहे. तर तुम्ही जसं बघितलं की दिवे वगैरे मी छान स्वच्छ वगैरे करून ठेवलेले आहेत, छान घासून वगैरे ठेवलेले. मी नाही केले, म्हणजे माझी आई आलेली आहे तर आईने मला खूप मदत केली आणि आई असल्यामुळे ना खरंच खूप मदत होतीये. तिने सगळे दिवे मी काढून दिले तर छान घासून वगैरे स्वच्छ करून ठेवले. आणि तोपर्यंत तुम्ही बघितलं की कणकेचे दिवे सुद्धा आज बनवले जातात, त्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, तर ते सुद्धा मी बनवलेले आहेत. आता बस छान स्वच्छ पुसून वगैरे पूजेची मांडणी करणार आहे. आणि मी कशी करते दीपपूजन, अगदी साधे सोपे पद्धत आहे, तुम्ही सुद्धा केलेलंच असेल. तर कोणी कोणी केलं मला कमेंट करून सुद्धा नक्कीच सांगा. तर चला आता पूजेची मांडणी वगैरे करते आणि मग पूजेची दिव्या दिव्यांची पूजा वगैरे सगळं काही करेल आणि कणकेचे दिवे वगैरे वाती वगैरे सगळं ठेवायचं बाकी आहे. म्हटलं व्लॉगला सुरुवात करूया. तर चला मी सुद्धा थोडी तयार झालेली आहे, कारण पूजेला बसायचं आहे तर रोजच्याच कपड्यांमध्ये काय बसायचं म्हटलं तर म्हणून मग थोडंसं चेंज केलं, फ्रेश झाली छान आणि मग आता मग मी पूजेला बसणार आहे. तर चला आजचा व्लॉग हा तुम्ही कंटिन्यू बघा.
तर इथे आता मी कणकेचे दिवेसुद्धा बनवणार आहे. तर तीन, पाच किंवा सात अशा प्रमाणामध्ये कणकेचे दिवे बनवतात, तर मी पाच बनवणार आहे. आपण ज्या दिव्यांची आरास करणार आहोत, म्हणजे घरामध्ये जे काही जितके दिवे असतात ते ठेवणार आहोत पूजेमध्ये, तर त्यांना ओवाळण्यासाठी या कणकेच्या दिव्यांचा आपण उपयोग करणार आहोत. सो त्यासाठी थोडीशी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकली आणि कणिक छान मळून घेतली. कणिक थोडी जास्तच झालेली, त्यामुळे दिवेसुद्धा मी थोडे मोठेच बनवलेले. थोडा शेप देण्याचा प्रयत्न केला, जसं जमेल तसं मी करते आपलं. तर इथे छान असे दिवे मी रेडी करून घेतलेले आहेत आणि यांना मी थोडंसं वाफवून घेणार आहे. वाफवल्यामुळे काय होतं ना, दिवे खूप छान दिसतात पण आणि राहतात पण. कच्चे दिवे ठेवले ना की मग ते थोडे नाही चांगले वाटत म्हणून, आणि मी थोडं वाफवूनच घेत असते. तुमची काय पद्धत आहे मला नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे पाच दिवे मी बनवून घेणार आणि या पाच दिव्यांनी ओवाळल्यानंतर त्याच पा कणकेच्या दिव्यांनी नंतर आपल्या मुलांना, म्हणजे घरामध्ये मुलगा असू द्या मुलगी असू द्या, त्यांना या पाच दिव्यांनी ओवाळलं जातं. हे या आजच्या दिवशीचं महत्त्व असतं. तर आता इथे आपले दिवे जे आहेत ते सुद्धा रेडी झालेले होते. इथे जे मी वर्षभर पूजेमध्ये जे काही दिवे वगैरे लावत असते, वापरत असते, तर ते सगळे इथे घासून स्वच्छ केले. आई आलेली त्यामुळे बरीचशी मदत होते. आईने हे मला घासून धुवून छान स्वच्छ करून दिले. इथे मी सगळे कापडाने पुसून घेतले आणि त्यानंतर मग या समया वगैरे सगळ्या मी लावून घेतलेल्या आहेत. या समयांबद्दल बऱ्याचशा कमेंट आलेल्या होत्या ज्या वेळेला मी व्हिडिओ शेअर केला होता की मी समया घेतलेल्या आहेत असं, तर त्याचं उत्तर मी त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की कुठून घेतल्या, कितीला घेतला. पण तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्कीच बघा. समया घेतल्या तेव्हापासून या समया प्रत्येक पूजेमध्ये मी ठेवते. इथे तयार झालेले होते दिवे. त्यानंतर प्रसादाला काय घेतलं तर दूध आणि फळ म्हणून आंबा होता, तर आंबा मी घेतलेला आहे. आता इथे देवघरासमोरच मी पूजा मांडणार आहे, तर त्यासाठी माझ्याकडे जो एक पाट आहे मोठा तो मी घेतलेला आहे. त्यावरती छान लाल व्र लाल वस्त्र म्हणजे जे काही पूजेमध्ये मी नेहमी वापरत असते ते आणि ठे टाकलं. त्यावरती आणखी एक छोटासा चौरंग ठेवला आणि त्यावरती सुद्धा मी वस्त्र टाकून घेतलेलं आहे. छान अशी छोटीशी रांगोळी मी काढून घेणार आहे. कुठल्याही पूजेमध्ये आपण रांगोळी तर काढतोच, ते शुभ मानलं जातं आणि सुंदरही दिसतं. आपली पूजा जी आहे ती छान उठून दिसते. तर अगदी छोटीशी अशी मी इथे रांगोळी काढून घेणार आहे. देवघर किचनमध्ये असल्यामुळे खूप जास्त मोठं असं स्पेस म्हणजे थोडासा कमी राहतो ना, म्हणून मग अडचण व्हायला नको म्हणून त्या पद्धतीने आता पूजा मांडणी सुरू केलेली आहे. आधीचे व्हिडिओ जर बघितलेले असेल तर देवघर हे वेगळ्या बेडरूममध्ये होतं, त्यामुळे तिथे वेगळी जागासुद्धा होती, तर वेगळ्या प्रकारे पूजा थोडी मांडली जायची, तर अडचण वगैरे होत नव्हती. तर अशा प्रकारे रांगोळी छान काढून घेतली. त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेला आहे. आता जिथे मी जिथे दिवे ठेवणार आहे, जितके दिवे ठेवणार आहे ना त्या त्या ठिकाणी मी थोडे तांदूळ वगैरे ठेवून घेतलेले आहे. दिवे असेच ठेवायचे नसतात असं म्हणतात. तर मी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन शिकत आहे बरं का. प्रत्येकजण काही परफेक्ट नसतो, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की कुठलाही व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर मला काही सजेस्ट करायचं असेल तर प्लीज नक्कीच कमेंट करत जा, कारण प्रत्येक व्यक्तीला काही ना काही गोष्टी या माहितीच असतात. जसं माझ्या व्हिडिओद्वारे तुम्ही नवीन काहीतरी शिकता, तसंच तुम्ही कमेंट केल्यानंतर मला सुद्धा नवीन शिकायला मिळेल. तर इथे आता तांदूळ वगैरे ठेवून झाल्यानंतर जे काही दिवे मी काढलेले आहेत आजच्या पूजेमध्ये लावण्यासाठी, त्यावरती छान मी वाती वगैरे तेल टाकून वाती वगैरे मी ठेवून घेणार आहे. तर एक ते दोन दिवे आहेत जे मी फुलवात लावणार आहे, कारण ते रोजच्या पूजेमध्ये मी फुलवाती लावत असते म्हणून गाईच्या शुद्ध तूप तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती मी वापरते. तर इथे ते करत आहे. कणकेच्या दिव्यांमध्ये मी फुलवात ठेवणार आहे आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांमध्ये तेल टाकून मग त्यामध्ये आपल्या लांब वाती ज्या असतात ना त्या मी टाकलेल्या आहेत. तर अशा प्रकारे दिवे जे आहेत ते मी रेडी करून घेतलेले आहे. आता दिप अमास अमावस्या म्हणजे काय किंवा दीपपूजन आपण का करतो, तर त्याचं मी सुरुवातीलाच सांगितलं व्हिडिओला, तरीसुद्धा परत एकदा सांगते की दिप अमावास्या म्हणजे की वर्षभर आपण जे काही दिवे पूजेमध्ये वापरत असतो, जसं की कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करतो तर दिवे प्रज्वलित करू करूनच करतो, तर त्यासाठी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस असतो. आणि त्याचबरोबर नेक्स्ट डेला श्रावण महिना सुरू होणार आहे, मग श्रावण महिन्याची सुरुवात, तर श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी आज दीप दीपपूजन केलं जातं असं मी तरी ऐकलेलं आहे आणि त्यानुसारच मी तुम्हाला सांगतीये. तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर मला नक्की सांगा. आता इथे जिथे जिथे मी तांदूळ ठेवलेले होते ना त्या त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून छान दिवे मी असे सेट करून घेतलेले आहेत. मांडणी वगैरे आपलं हे चालूच असतं नाही का, एकदम परफेक्ट तर नसतं, थोडं थोडं ठेवून बघायचं, जिथे सेट होतंय त्याप्रमाणे मग पूजेची मांडणीही करायची. तर सर्वात आधी एक दिवा मी देवघरामध्ये ठेवलेला होता, तो इथे दिसत नाहीये तुम्हाला, कारण म्हटलं पूजेची मांडणी करते, पूजेला सुरुवात करणार आहे, तर देव देवाजवळचाच एक दिवा आपण लावून घेऊया. त्याची पूजा वगैरे करून घेतली, फुलं वगैरे वाहून घेतले आणि त्यानंतर खालचे जे दिवे आहेत ना ठेवलेले पूजेमध्ये, तर सर्वात आधी मी तिथे एक सुपारी ठेवलेली आहे. आज गणपती बाप्पांची मूर्ती मी नाही ठेवलेली, कारण ती देवघरामध्ये ठेवलेली, सकाळी आपली पूजा वगैरे झालेली असते, त्यामुळे मी मूर्ती काही उचलली नाही. गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये सुपारीचीच पूजा करणार आहे. पानं मिळाले नाही त्यामुळे तांदळावरतीच मी सुपारी ठेवलेली आणि त्यावरती छान हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या, छान लाल फूल वाहून घेतलेलं आहे गणपती बाप्पांना. आणि गणपती बाप्पांच्या साक्षीने मग दिव्यांची पूजा करणार आहे. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या, छान फुलं आहेत तर फुलंसुद्धा मी वाहून घेतली आणि त्यानंतर मग मी सगळे दिवे छान मी प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आणि दिवे असे लावल्यानंतर खूपच सुंदर वाटतं. एक म्हणतात ना की आप दीप प्रज्वलित म्हणजे दिवे लावल्यानंतर त्या आपण जेव्हा वातींकडे बघतो, त्या उज उजेडाकडे प्रकाशाकडे बघतो, तर आपल्याला खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपलं जे आयुष्य आहे ते नेहमी प्रकाशमय राहायला पाहिजे असं आपल्याला वाटतं. सो त्यासाठी खूप पॉझिटिव्ह वाटतं असं सगळं पूजापाठ वगैरे आपण जेव्हाही करतो. तर इथे जे काही सगळे दिवे होते ते मी छान लावून घेतलेले आहेत. त्यानंतर मग कणकेचे जे दिवे मी बनवलेले आहेत त्यांनासुद्धा मी लावून घेते आणि त्या दिव्यांनी मी बाकीच्या दिव्यांना ओवाळून घेणार आहे. तर इथे माझं तेच चाललेलं आहे.
तर सगळे दिवे पेटवून झाल्यानंतर त्यांनासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावलं आणि दिव्यांनी छान मी ओवाळून घेतलेलं आहे. ओवाळताना आपलं साधं सोपं, मला काही मंत्र वगैरे माहीत नाही आहे बरं का, खरं तेच सांगते आहे. तर मी आपलं रोजच्या संध्याकाळच्या आरती म्हणजे पूजेमध्ये आपण कसं शुभम करोती म्हणतो, तर तेच मी इथे म्हणत होते आणि सगळ्या दिव्यांना मी ओवाळून घेतलं, देवाला पण ओवाळून घेतलं आणि अशा प्रकारे आपली साधी सोपी पूजा मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी प्रसाद ठेवतीये, कारण पूजे पूजा म्हटलं तर प्रसाद तर हवाच. तर छोट्याशा वाटीमध्ये दूध ठेवलेलं आहे आणि फळ म्हणून मग आंबा ठेवलेला आहे. छान पाणी वगैरे फिरून दिलं आणि बस मग इथे माझी जी काही दिव्यांची पूजा आहे ती पूर्ण झालेली आहे, म्हणजे दीपपूजन माझं पूर्ण झालेलं आहे. मग त्यानंतर तेच दिवे उचलून मी माझ्या मुलाला तर त्याला मी छान औक्षण केलं आणि ओवाळून घेतलेलं आहे त्या कणकेच्या दिव्यांनी. आणि देवाला विनंती केली की ज्याप्रमाणे दिवा लावल्यानंतर त्या उजेडाने छान प्रकाशमय वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, तसंच आशीर्वाद माझ्या बाळावर राहू द्या, त्याच्याही आयुष्यामध्ये कायम प्रकाश असू द्या, त्याला छान पॉझिटिव्ह ठेवा, आनंदी ठेवा, असं मी विनंती केली देवाजवळ. आणि बस त्यानंतर जे काही दिवे होते ते सगळे परत पूजेमध्ये आणून मी ठेवलेले आहेत. तर मला जी काही माहिती आहे ना, किंवा मी जे काही इतर व्हिडिओ बघते, बऱ्याचशा आपल्या ताई आहेत, यूट्यूब चॅनल म्हटलं ना तर आपल्या सोशल मीडियावर बरेचसे असे व्हिडिओ आपल्याला रोज नवनवीन बघायला मिळतात, तर त्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायलासुद्धा मिळतात. तर मी सुद्धा अशा नवीन नवीन गोष्टी शिकतीये. तर आता ते झाल्यानंतर पूजेमध्ये सगळे दिवे ठेवले आणि परत कर्पूर आरती घेतलेली आहे इथे, छान कापूर वगैरे जाळून छान परत एकदा पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग घरामध्ये जे सगळे होते त्यांनी सुद्धा इथे नमस्कार केला छान देवांपुढे मस्त. आणि बघा किती सुंदर दिसतंय ना, मला तर खूप आवडलं. आणि मी तर नेहमीच तुम्हाला सांगत असते की मला या सगळ्या गोष्टी करायची खूप खूप आवड आहे, जेव्हा केव्हा करते तर खूप प्रसन्न वाटतं. इथे माझी आई आलेली आहे, मम्मी पप्पा आलेले आहेत, तो व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे. तर मम्मी पप्पांनीसुद्धा छान फुलं वगैरे वाहून इथे पूजा करून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे माझी आजची ही दीपपूजनची पूजा आहे ते संपन्न झालेली आहे.
तर अशा प्रकारे माझी आता सगळी छान अशी दिव्यांची पूजा झालेली आहे. तुम्ही बघितलंच की खूप छान अशी पूजा मांडलेली होती आणि छान असं प्रसन्न सुद्धा वाटलेलं आहे. तर अशा प्रकारे मी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करत असते. जर काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे ती चूक माझ्याने नेक्स्ट टाईम होणार नाही. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड.